नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांती स्पेशल आणि सगळ्यांचीच आवडती अशी तिळाची पोळी कशी करायची ते बघूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये मी एक वाटी गावरान तीळ टाकलेत, म्हणजेच अनपॉलिश तीळ घेतलेत आणि त्याला आपल्याला छानपैकी कमी गॅसवर भाजून घ्यायचे. तीळ भाजत आले की चटचटायला लागतात आणि उडायला लागतात. तुम्ही बघू शकतात की तीळ कसे उडायला लागलेत. तर अशा प्रकारे आपल्याला तीळ भाजून घ्यायचेत आणि त्याचा कलर पण थोडासा लालसर व्हायला पाहिजे. सतत हलवत त्याला एकसारखं भाजून घ्यायचे. खूप जास्त पण नाही भाजायचं आणि कमी पण नाही भाजायचं. कमी भाजले तर तीळ कच्चे लागतात आणि जास्त भाजले गेले तर कडसर लागतात. तर आपले तीळ आता भाजलेत, हे आता एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. त्या सेम वाटीने आता आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचेत आणि ह्याला पण आपल्याला कमी गॅसवरच छानपैकी भाजून घ्यायचे. शेंगदाणे मधून फुटायला लागले आणि त्याच्यावर असे डाग पडायला लागले तर आपण समजायचे की आपले शेंगदाणे भाजत आलेत. आणि एखादा शेंगदाणा तुम्ही हातात घेऊन त्याचे साल निघतात का ते पण बघू शकता. तर अशा प्रकारे साल निघाले की आपले शेंगदाणे भाजले म्हणून समजायचे. आता त्याच वाटीच्या मापाने मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हा पण खोबऱ्याचा किस आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. ह्याला जास्त नाही भाजायचे, थोडंसंच भाजायचे. तीळ खूप उष्ण असतात तर ते बाधू नये म्हणून आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. खोबरं पण आपलं भाजून झाले, हे पण आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तीळ, शेंगदाणे आणि खोबरं सगळं भाजून झाले आपलं. हे थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तीळ, शेंगदाणे आणि खोबरं थंड होईपर्यंत मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही गुळाचा प्रमाण वाढवू शकता. आणि थोडीशी इलायची घेतली आहे आणि एक चमचा सुंठ पावडर घेतली आहे, ही ऑप्शनल आहे. शेंगदाणे आपले थंड झालेत, आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. शेंगदाण्यासोबत मी इथे सुकं खोबरं पण टाकून घेते आणि सोललेली इलायची पण ह्याच्यातच टाकून घेते. आता हे सगळं आपलं बारीक झालेलं आहे, एकदम छान असं बारीक करून घ्यायचं आहे आणि एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेऊया. आता आपण तीळ आणि गूळ एकत्रच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. तीळ आणि गूळ दोन्ही पण छानपैकी आपलं बारीक झाले. शेंगदाणे आणि खोबऱ्यासोबत हे पण आपल्याला मिक्स करायचं आहे आणि एक चमचा सुंठ पावडर टाकायची आहे किंवा तुमच्याकडे जायफळ असेल तर जायफळ पण टाकू शकता.
आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं आहे. आता हाताने मी हे सगळं एकत्र करून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये एकदा हे सगळं साहित्य फिरून घेऊ शकता. पोळी करण्यासाठी मी आधीच कणिक मळून ठेवले. आपण नेहमी जसं पोळीला कणिक मळतोय त्याचप्रमाणे मी गव्हाचं पीठ अर्धा तास आधी मळून ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्या पोळ्या करूया. पोळ्यांसाठी जसं आपण गोळा घेतो त्याप्रमाणे घ्यायचं आहे आणि ह्याला मी पिठामध्ये घोळून घेतलेलं आहे. पुरणपोळीसाठी जशी आपण वाटी बनवतो त्याचप्रमाणे या पिठाची वाटी बनवून घ्यायची आहे. जसं व्हिडिओमध्ये मी दाखवले त्याप्रमाणे वाटी बनवून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये जितकं बसेल म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला सारण भरायचं आहे. असं चमच्याने ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे, चांगलं दाबून घ्यायचं आहे म्हणजे पोळीमधून आपलं सारण खाली गळणार नाही. आणि हाताने पण ह्याला असं गोल फिरवत छानपैकी दाबून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने ह्याला छानपैकी बंद करून घ्यायचं. जसं आपण पुरणपोळीसाठी करतो किंवा कोणता पराठा करतो त्याचप्रमाणे ह्याला चांगल्यापैकी बंद करून घ्यायचं आहे. ह्याच्यावर जे एक्स्ट्रा पीठ आलं असेल ते अशाप्रमाणे काढून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने ह्याला छानपैकी लॉक करून घ्यायचं, दाबून घ्यायचे असं, म्हणजे आपली पोळी फुटणार नाही आणि सारण निघणार नाही. परत एकदा ह्याला पीठ लावून घेऊया आणि आपल्याला लगेच ह्याची पोळी नाही लाटायची आहे. थोडंसं ह्याला वरून प्रेस करायचं आहे, थोडंसं मध्ये प्रेस करायचं आहे आणि साईडला पण करायचं, म्हणजे सारण आपलं सगळीकडे व्यवस्थित लागतं. लाटताना पण मध्ये आधी लाटायचं म्हणजे सारण आपलं सगळीकडे व्यवस्थित पसरतं. पोळी जर लाटण्याला चिटकत असेल तर कोरडं पीठ तुम्ही थोडंसं लावू शकता आणि जास्त जर झालं असेल कोरडं पीठ तर त्याला काढून टाकायचं. मस्त आपली पोळी लाटून झाली आहे, सारण पण सगळीकडे व्यवस्थित लागले. आता आपण ह्याला भाजून घेऊया. तव्यावर मी थोडंसं तूप लावलंय म्हणजे पोळी आपली खाली चिटकणार नाही. एका बाजूने थोडीशी पोळी भाजली की लगेच त्याला परतून घ्यायचंय आणि दुसऱ्या बाजूने पण भाजल्यावर परत त्याला परतून घ्यायचंय आणि लगेच ह्याच्यावर आपल्याला तूप किंवा तेल टाकायचंय. इथे मी तूप लावलेलं आहे. जर तुम्हाला प्रवासात न्यायची असेल किंवा कुणाला पाठवायची असेल आणि जास्त दिवस ठेवायची असेल तर ह्याला तेल लावायचं आहे. तूप लावलं तर तुपाचा वास येतो. दोन्ही बाजूने असं तूप लावून घ्यायचं आहे आणि मीडियम टू लो गॅसवर ही पोळी मस्तपैकी शेकून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. एकदम सोपी आणि एकदम छान अशी आपली तिळाची पोळी तयार झाली आहे. लहानांना तर आवडणारच, मोठ्यांना पण नक्की आवडेल. तर या संक्रांतीला तुम्ही अशी पोळी नक्की करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.